सोशल मीडियावरती प्राण्यांचे अनेक व्हिडिओ प्रचंड असे viral होत असतात. काही व्हिडिओ मजेशीर असतात तर काही व्हिडिओ हे थक्क करणारे असतात. अनेक जण पाळीव प्राण्यांचे सुद्धा व्हिडिओ शेअर करत असतात, जे कुतूहलानं नेटकरी पाहत असतात. असाच एक जगातील सर्वाधिक प्रामाणिक प्राणी कुत्र्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये कुत्रा लिहितोय चक्क A B C D. Video पाहून नेटकऱ्यांनी देखील केले कौतुकाचा वर्षाव. या कुत्र्याने ए बी सी डी लिहिण्याचा कसा प्रयत्न केलेला आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस ब्रोस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. सोशल मीडियावरती म्हणजेच कुत्र्यांचे व्हिडिओ प्रचंड असे viral होत असतात. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील थक्क व्हाल. आजवर तुम्ही कुत्र्याचे अनेक व्हिडिओ पाहिले असतील. कुत्र्याचा प्रामाणिकपणा, मालकाला केलेली छोटी छोटी मदत, स्वतःचा जीव धोक्यात घालून मालकाचा जीव वाचवणे असे अनेक प्रकरण तुम्ही या कुत्र्यांच्या व्हिडिओतून पाहिले असतील. कदाचित असा हा कुत्र्याचा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल. viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एक पांढरा बोर्ड तुम्हाला दिसतोय. या व्हिडिओत एक कुत्रा सुद्धा दिसतोय. हा कुत्रा तोंडात ब्रश घालून चक्क ए बी सी डी लिहिताना दिसतोय. कुत्रा चक्क ए पासून झेड पर्यंत संपूर्ण ए बी सी डी लिहिताना पाहायला मिळतोय. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील थक्क व्हाल. कुत्र्याची कला पाहून कोणीही अवाक झाल्याशिवाय राहत नाही. लहान मुलांना सुद्धा इतक्या चांगल्या पद्धतीने लिहिता येणार नाही असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती एका मुक्या प्राण्याचा म्हणजेच ए बी सी डी लिहितानाचा सोशल मीडियावरती viral होतोय. हा व्हिडिओ ओमवार वान मुलर या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला असून अनेक युजर्सने आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सने म्हटलेलं आहे, कुत्रा शंभर टक्के माझ्यापेक्षा भारी आहे. तर एका युजर्सने म्हटलेलं आहे, किती स्टायलिश पद्धतीने तो लिहितोय. तर एका युजर्सने म्हटलेलं आहे, हा व्हिडिओ मी माझ्या घरातील चार वर्षाच्या मुलाला दाखवणार आहे, कारण त्याला अजूनही ए बी सी डी लिहिता येत नाही. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.